टीव्ही आपण कोंढवा खुर्द या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपल्यासोबत आहे सुशांत लोणकर. तर अ, दादा नमस्कार. अ, काल तुमच्या विरोधात एक आंदोलन झालं भैरवनाथ मंदिर ट्रस्टचं, तर त्याच्या काय प्रकरण आहे, काय सांगसाल?
भैरवनाथ मंदिर ट्रस्ट यांच्या नावे सर्वे नंबर पंधरा मध्ये पंधराचा सात या ठिकाणी सातबारा आहे, परंतु सदरील जागा कुठे आहे हे ट्रस्टींना कोणतीही कल्पना नाही. पूर्ण सर्वे नंबर मध्ये एकच आमचा हा प्लॉट मोकळा आहे, जो की पंधराचा सतरा आहे. तो प्लॉट त्यांचा असल्याचं ते सगळीकडे सांगत फिरतात, पण त्याच्याशी रिलेटेड स्ट्रॉंग प्रूफ कोणतेच त्यांच्याकडे नाही की त्याच्याशी रिलेटेड तुमच्याकडे फाळणीबारा हवा आहे, त्याच्यानंतर हाच प्लॉट आहे अशी त्यांच्याकडे मोजणी हवी. मोजणी ही लेटेस्ट हवी, जुनी कोणतीही नको आहे. जुनी मोजणी असेल, जुनी त्यांनी एकदा मोजणी केली होती, त्या मोजणी संदर्भात मी माहिती अधिकारात अर्ज दिला तर तिथे सांगण्यात आलं की ही मोजणी नष्ट करण्यात आलेली आहे, कारण जुनं प्रकरण आहे. प्रत्येक वेळेस मोजणी केल्यानंतर ती लेटेस्ट तारखेची हवी, कोणतेही अधिकारी आहे त्यांची सही शिक्क्या सहित हवी असं आमचं म्हणणं आहे. परंतु या लोकांनी सगळीकडे असं सांगितलं की सदरील जो प्लॉट आहे जिथे माझा ताबा आहे वडिलोपार्जित, मागच्या एकशे आठ वर्षांपासून ही जागा माझ्या वडिलोपार्जित आहे आणि त्याच्यामध्ये आमचे पणजोबा हनुमंता भाऊ लोणकर यांनी एकोणीसशे सतरा साली नोंदणीकृत दस्ताने हवेली क्रमांक एक येथे जी जागा विकत घेतली त्याच्यामध्ये पंधराचा पाच, पंधराचा अकरा आणि पंधराचा सतरा हे विकत घेतली, याचा हा दस्त आहे. तीस जुलै एकोणीसशे सतरा साली त्यांनी जागा विकत घेतलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हनुमंत भाऊ लोणकर आणि आबा रंगू लोणकर, हे आबा रंगू लोणकर आणि शंकर रंगू लोणकर यांच्याकडनं हनुमंत भाऊ लोणकरांनी घेतलेली आहे. त्यातलं सर्वे नंबर पंधराचा पाच, अकरा आणि सतरा हे तिन्ही हिस्से आहेत. ही जागा त्यावेळेस विकत घेतलेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की जर कोणतीही जागा त्याच्या सातबारा असणं म्हणजे मालकी हक्क सिद्ध होत नाही. त्याच्या संदर्भात तुम्हाला जर सातबारा असून उपयोग नाहीये. सुप्रीम कोर्टाने एकोणीसशे शहाण्णव सालचं एक हे होता, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की सातबारा म्हणजे मालकी हक्क नाही. तुम्हाला मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी एकतर तुमचं नोंदणीकृत दस्ता हवाय, वारसा हक्क हवाय किंवा सक्षम न्यायालयाची तशी ऑर्डर हवी आहे की ही जागा तुमची. त्याच्यामध्ये अनेक प्रकारे तुम्हाला ह्या गोष्टी सिद्ध कराव्या लागतात. त्याच्यामध्ये जर तुम्ही सिद्ध करू शकत नसाल तर मग त्याचा यूज नाहीये काही. यांचं म्हणणं असं आहे की फक्त आमचा सातबारा आहे, सातबारा आहे म्हणून आम्ही मालक आहे, तर सातबारा असणं म्हणजे मालक नाही आहे. जर सुप्रीम कोर्ट त्यांचं जे आहे ट्रस्टी, त्यांनी काल मीडियाला बाईट दिली, त्याच्यामध्ये सांगितलं की यांची जर जागा असेल तर त्यांनी तसा सातबारा दाखवावा किंवा तसे.
दादा, त्यांच्याकडे सात बारा आहे, तसं काय अजून तुमचे डॉक्युमेंट?
आमच्याकडे तसं नोंदणीकृत खरेदी दस्त आहे मॅडम.
नोंदणीकृत तीस जुलै एकोणीसशे सतराचा आमच्या पंजोबांनी विकत घेतलेली हनुमंत लोणकर यांनी इथे पंधराचा पाच, अकरा आणि सतरा हे तीन हिस्से विकत घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्हालाही दोन हिस्स्यांचा तोटा आहे. पाच आणि अकरा बिल्डरने त्यावेळेस घाललेली आहे जागा सगळी. आणि नोंदणीकृत सातबारा त्यांनी जसं सांगितलं तर सातबारा हे मालकी हक्क सिद्ध होत नाही, हे सुप्रीम कोर्टाने सवर्णी विरुद्ध इंदरकोर या निकालात एकोणीसशे शहाण्णव साली स्पष्ट केलेले आहे की महसूल नोंदी मालकी हक्क निर्माण करत नाही, हे फक्त महसूल भरण्याची जबाबदारी दर्शवतात. नोंदणीकृत दस्ताऐवज वारसा हक्क किंवा दिवाणी न्यायालयाच्या आदेशाद्वारेच मालकी सिद्ध होते. त्याच्यातला नोंदणीकृत दस्ता हा माझ्याकडे आहे. जर ते मालक असतील तर त्यांनी त्या संदर्भात त्यांना कोणी बक्षीसपत्र केलं असेल तर ते, त्यांनी जागा कोणाकडनं विकत घेतली असेल तर ते, किंवा जे काही दस्ता असेल, कोर्ट असेल, कोणी असेल, त्यांना जर त्याची मालकी सिद्ध करण्यासाठी तसं दिलं असेल तर त्या जागेचे त्यांनी पेपर दाखवावे. अर्थातच ते पंधराच्या सातशे आहेत, मी जे दाखवतो ते पंधराच्या सतरा आहे आणि हा कम्प्लिटली वेगळा आहे.
अ, काल माजी आमदार महादेव बाबर यांनी सांगितलं की देवाचं क- खाऊ नये आणि ते पचत नाही, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
देवाचं खाऊ नये असं म्हणतात ते शंभर टक्के बरोबर आहे. आमच्या गावातलं नाथ साहेबांचं देवस्थान हे एकदम जागृत आहे. जेव्हा मी या जागेवरती माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर काम धंदे करण्यासाठी आलो तेव्हा मी नाथ साहेबांना साकडं घातलं होतं की विरोधक खूप मोठे आहेत, पण त्यांच्या वरती जाऊन तुम्ही मला साथ द्या, माझी जागा असेल तर. ज्यावेळेस मला जागेचं काही कळत नव्हतं त्यावेळेस मी नाथ साहेबांना साकडं घालूनच केलं आणि आज तर नाथ साहेबांच्या कृपेने माझं सगळं चालू आहे. आणि विरोध गावात देवाचं कोण खातंय याचा जर तुम्हाला पुरावा हवा असेल तर धर्मदाय आयुक्ताकडे मी अर्ज केला होता की सदर ट्रस्टने कोणत्या कधीपर्यंत तुमच्याकडे हिशोब दिला नाही, तर त्यांच्याकडनं मला असं उत्तर भेटलं की एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या पाच वर्षांचं जर सोडलं तर त्याच्या आधीचं आणि त्याच्यानंतरचं कोणताही त्यांनी हिशोब दिलेला नाही. नियम असा सांगतो की देवस्थानमध्ये एक रुपयाची माचीसची काडीची पेटी जरी आली तरी त्याचा सुद्धा तिथे हिशोब द्यायला लागतो. तर ह्यांनी तर करोडोंची किंवा लाखोची फेरफार त्या ट्रस्टच्या ह्याच्यामध्ये केलेली आहे, त्याचा कुठं हिशोब आहे, त्याचा त्याला ते लायबल आहेत धर्मादाय ट्रस्टला देण्यासाठी, पण त्यांनी कुठेही काही तसलं दिलेलं नाहीये. त्यांच्यावरती मी तक्रार अर्ज केलेला आहे, त्याच्यावरती त्यांना योग्य त्या नोटीस येतील आणि त्यांना तिथे तर द्यावंच लागेल. पण देवाचं खाणारे हे कधी नीट जगू शकत नाही. देवस्थानचा आजपर्यंतचा त्या आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे की ज्यांनी ज्यांनी त्या देवस्थानमध्ये हे फेरफार करून काहीतरी उलट फेर करण्याचं हे केलं ते देवाने जवळ बोलून घेतले की बाबा तुझी तिकडची गरज संपलेली.
अ, काल गावकरी सगळा समाज मोठ्या संख्येने जमून त्यांनी विद्युत महावितरणच्या इथं आंदोलन केलं आणि तुमची वीज देखील अ, काढण्यात आली, तर काय त्याच्याबद्दल काय हे होतं का?
मॅडम, संविधानाच्या कलम एकवीस नुसार असं सांगितलेलं आहे की वीज ही मूलभूत गरज आहे आणि ती तुम्हाला नाकारता येत नाही. जरी मी मालक, तुम्ही मालक नसाल जागेचे तरी पण तुम्हाला ती वीज द्यावीच लागेल, हे संविधानाच्या कलम एकवीस मध्ये लिहिले लिहिलेलं आहे. आणि हायकोर्टाची शालिनी मेसर्स विरुद्ध जे यमुना पॉवर लिमिटेड आहे याच्या याच्यामध्ये दोन हजार सोळा मध्ये दिल्ली हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे की तुम्ही मालक नसताना तुम्ही ती वीज नाकारू शकत नाही. मी तर कागदोपत्र तिथे जमा करून, मी मालक आहे म्हणून मी सगळी योग्य ती कागदपत्र तिथे जमा करून ते लाईट कनेक्शन घेतलेले आहे. मी काय फेरफार करून अफरातफरी करून घेतलेलं नाही. जर फेरफार किंवा अफरातफरी करून घेतलं असतं तर हे आंदोलक परवा दिवशी तिकडे त्यांनी साहेबांनी बोलवलं तेव्हा साहेबांनी आम्हाला लेखी लिहून दिलं की आम्ही हे कनेक्शन काढू शकत नाही. कनेक्शन दोनच याच्यामध्ये काढता येतं. भुजबळ साहेबांनी लिहून दिलेलं आहे मला लेखी की दोनच कंडिशन मध्ये कनेक्शन काढता येतं. एक तर वीज ग्राहकांनी, जे ग्राहक आहे ग्राहकांनी विनंती केल्यावरती किंवा सदर प्रॉपर्टी इथे विजेचा वापर होत नसेल तरच ते कनेक्शन काढता येतं. आणि असं लिहून देऊन सुद्धा काल यांनी गावकऱ्यांनी, गावकरी म्हणण्यापेक्षा ते ट्रस्टी, ट्रस्टींनी लोकांना जबरदस्तीने बोलून घेतलं, देवाच्या अनाभाका दिल्या की देवासाठी तुम्हाला यावंच लागेल. देवाच्या साठी मी तिथे जायला तयार होतो आणि असं ह्या खोट्या अनाभाका घालून त्यांनी लोकांना बोलवलं, लोकांना बोलून पोलिसांवरती प्रेशर आणलं. पोलीस ज्यावेळेस इथं आले त्यावेळेस माझ्याकडे पोलिसांची रेकॉर्डिंग, मी त्यांना एकच म्हणलं, कायद्याप्रमाणे तुम्हाला जे जे जमतंय ते करा, कायद्याने जे योग्य आहे ते करायला माझा कधीच माघार नाहीये, पण कायद्याने हे करता येत नाही म्हणून माननीय भुजबळ साहेब यांचे हात त्यांनी बांधले होते. पण त्यांनी फक्त मला एक विनंती केली की सुशांत, तू फक्त आत्ता मला लाईटचं कनेक्शन कट करून देत, मी हे जे विनाकारणचे गोंधळ झालेला आहे हा गोंधळ आम्हाला नकोय. कायद्याच्या संविधानाच्या विरोधात जाऊन मागणी करणं आणि त्या मागणी करण्यासाठी आंदोलन करण्यासाठी परमिशन देणं ह्याच्यामध्ये पोलीस पण तेवढेच गुन्हेगार आहे. तुमच्याकडे त्यांनी परमिशन, एकतर मी त्यांना पोलिसांना प्रश्न विचारलेला आहे की आंदोलनासाठी तुम्हाला परवानगी देण्यासाठी अर्ज आला असेल तर त्या अर्जाची प्रत द्या, अर्जावरती तुम्ही त्या आंदोलकांना जी परवानगी दिलेली आहे त्याची प्रत द्या. ती प्रत दिल्यानंतर भुजबळ साहेबांनी माझ्याकडे येताना, मी आतंकवादी नाहीये किंवा मोठा गुंड नाहीये, माझ्याकडे येताना भुजबळ साहेबांनी त्यांच्याकडनं पोलीस प्रोटेक्शन मागितलं की यांचं कनेक्शन काढायचं आणि त्याच्यासाठी माझ्याकडे तीन पी एस I, एक एपीआय आणि डीबीचे पोलीस हे इकडे आले होते. मी त्यांना हात जोडून विनंती केली, तसा माझ्याकडे व्हिडिओ आहे. मी म्हटलं तुम्हाला कायद्याने जे जमत असेल ते करा, कायद्याच्या विरोधात जर तुम्ही जाऊन करत असाल तर त्याच्यामध्ये तुमच्या पुढे जाऊन नोकऱ्या जातील. गावडे साहेब म्हटले आम्हाला फक्त प्रोटेक्शन म्हणून बोलवलेले, आम्हाला आदेश आलेले आहेत, तर ते आदेश पण मी मागितले. म्हणजे कायदा तुडवण्यासाठी पण प्रोटेक्शन घेता येतं हे मला काल उपजलंय की कायदा तुडवण्यासाठी कायद्याच्या विरोधाची जी गोष्ट होती त्याच्यामध्ये गावडे साहेबांचा पूर्ण फोर्स होता, एपीआय जे होते त्यांच्यापेक्षा जास्त गावडे साहेबांचा फोर्स होता की तुम्ही मीटर काढून द्या. पण माझं म्हणणं एवढंच होतं की साहेब जो काय मीटर काढताय तो कायद्याने काढा, मला तशी रितसर नोटीस द्या. मला कुठलीही रितसर नोटीस दिलेली नाहीये, मला कोणतंही त्यांनी एक्सप्लेनेशन दिलं नाही की मीटर का काढतोय, कायद्याच्या कोणत्या कलमानुसार त्यांना मीटर काढता येतोय, माझ्या मीटरचे डॉक्युमेंट कुठले चुकीचे असेल तर तसे त्यांनी मला नोटीस द्यायला पाहिजे होती आणि मग नंतर मीटर काढायला, पण ते त्यांनी काढलं नाही. मी त्यांना फक्त म्हटलं एवढंच की तुमचे जे कोणी कर्मचारी माझ्या मीटरला हात लावतील त्यांचं मला I D card, त्यांचं नाव द्या.
आणि मग तुम्ही मीटर काढा. तर ते करताना त्यांचे कोणतेही कर्मचारी माझ्या मीटरला हात लावायला तयार नव्हते, कारण त्यांचंही म्हणणं होतं कर्मचाऱ्यांचं की आम्हाला रीतसर तुम्ही ऑर्डर द्या. पण ते त्यांनी केलं नाही आणि शेवटी त्यांनी त्यांच्या मनाचं केलंच, कारण गावकरी आणि ट्रस्टी तिथे येऊन बसले होते आणि त्यांचा दबाव होता की तुम्ही ते काढाच. ते बेकायदेशीररित्या काढलेले आज ना उद्या ते कायद्याने मला परत बसवलं बसूनच द्यावं लागलं.
दादा, पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
माझी पुढची भूमिका आहे, मी सिव्हिल कोर्टामध्ये माझ्या न्याय्य हक्कांसाठी आणि प्लॉटच्या ह्याच्यासाठी मी तिथे दावा दाखल करणार आहे. त्याच्यामध्ये ट्रस्टी आणि बाकीचे हे यांच्या विरोधात मी तिथे त्यांना दावा दाखल करणार आहे. ही योग्य ती भूमिका आहे, ना की तुम्ही कुठेतरी आंदोलन करायचं आणि कायद्याच्या विरुद्ध जाऊन करायचं ते नाहीये. कायदेशीररित्या जे योग्य मार्ग आहे तो मी अवलंबणार आहे. सिव्हिल कोर्टामधनं माझ्या प्रॉपर्टीच्या रिलेटेड जे आहे ते मी सूट फाईल करणार आहे. त्याच्यानुसार सिव्हिल कोर्टची ऑर्डर ऑर्डर घेणार आहे की हा प्लॉट माझाच आहे आणि तो माझाच ताबा आहे. माझा ताबा जरी काढायचा असेल तरी त्यांनाही तशीच ऑर्डर घ्यावा लागणार, हे कायदा सांगतो. पण धाक दडपशाही करून, दांडगाई करून, हे करून जर त्यांनी केलं तर पोलिसांनाही माझी नम्र विनंती आहे की त्यांना, विरोधकांना माझे जे आहेत त्यांना कोणतंही सहकार्य तुम्ही चुकीच्या कार्यात करू नका. जे कायदे जे कायदेशीररित्या असेल त्याच्यामध्ये तुम्ही शंभर टक्के त्यांना सहकार्य करा. कायदेशीररित्या माझं कुठलीही माघार नाहीये, पण कायद्याच्या विरोधात जर जात असेल, कायदा वाकवत असतील, कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण सांगून पोलीस म्हणतात की आम्ही त्यांना मदत करतोय, तर ती मदत कायद्याच्या जर विरोधात जाऊन मिळत असेल तर माझे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनाही माझे हे म्हणणं आहे असं की त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं. कायदेशीर गोष्टींना पोलीस प्रोटेक्शन द्या, बेकायदेशीर गोष्टींना पोलीस प्रोटेक्शन जर तुम्ही देत असाल तर ते कायद्याला धरून नाहीये आणि एकावरती अत्याचार करायचा आणि दुसऱ्याचं आंदोलन करतोय म्हणून त्या त्याच्या पुढे पुढे करायचं हे करू नका, एवढंच माझं म्हणणं आहे.
सत्तेची साथ, जनतेचा आवाज, पाहत रहा MAHARASHTRA PRIME TV. धन्यवाद.